नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात द बहुजन आवाज. दारव्हा येथे जागतिक आदिवासी दिन संपन्न. सविस्तर वृत्त असे की प्रसिद्ध गोळीबार चौक येथे जागतिक आदिवासी दिन संपन्न झाला. यासाठी शहरातील व दारव्हा तालुका परिसरातील सर्व आदिवासी बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व येथूनच शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये बिरसा क्रांती दलाचे युवक पिवळे वस्त्र परिधान करून होते. त्यांनी जनतेचे लक्ष आकर्षित केले. तसेच जननायक बिरसा मुंडा यांच्या वेशात बालकांनी सुद्धा स्वरूप साकारले होते. ही शोभायात्रा दारव्यातील मुख्य रस्त्यावरून जात परत गोळीबार चौकात आली व येथेच या शोभायात्रेची सांगता झाली.